नमस्कार मंडळी आज आपण अपन घटस्थापना कशी करायची ते पाहणार आहोत घट कसा बसवायचा त्याचबरोबर त्याची पूजा कशी करायची व विजयादशमीला शस्त्रपूजन कसे करायचे हे संपूर्ण आपण पाहणार आहोत त्याच्यासाठी सर्वात आधी घरामध्ये जे देव असतात त्या देवांची पूजा करून घ्यायची असते देव ते दुहून घेतलेले आहेत व त्यांना खाऊच्या पानांवर त्याचे पूजन करायचे असते कारण की घटस्थापने दिवशी आपण देवाऱ्यामध्ये देव पूजतो त्यानंतर आपण आठ दिवस ते हलवत नाही ते पूजन करून घ्यायचे आहे सर्व देव स्वच्छ पानाने धुवायचे आहेत किंवा फोटो असतील तर पुसून घ्यायचे आहेत व त्याची पूजा करायची आहे त्याचबरोबर घटस्थापनेसाठी आपल्याला साहित्य लागणार आहे येथे रानातील माती घेतलेली आहे त्याचबरोबर पाणी लागणार आहे ती माती रानात तुम्हाला सहजरित्या उपलब्ध होते काळी माती आहे आपण तिला भिजवून घेणार आहे बुडे त्याचबरोबर येथे एक मातीचं लोटकं लागणार आहे आपल्याला हेही तुम्हाला सहजरित्या बाहेर उपलब्ध होते येथे आरती स्थाट घेतलेली आहे नारळ लागणार आहे घटस्थापनेसाठी त्याचबरोबर खाऊची पाने धान्य घेतलेली आहेत पाच प्रकारचे धान्य वापरायचे असतात मक्का खपली त्याचबरोबर हरभरे गहू तुम्ही वापरू शकता झुंजळे फुले घेतलेली आहेत आता पुढे आपण एक मोठं ताट घेणार आहे यामध्ये विस्तारी ठेवायची आहे विस्तारी नसेल तसंच ठेवलं एखादं पान असेल पानावर ठेवलं तरी चालतं हे लोटकं आहे ते स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे मातीचं लोटका असावं कधीही जे मातीचं भांडं असावं इथे जी आपण रानामधून काळी माती आणली आहे किंवा लाल माती असेल तरी चालते ही यावर पसरवायची आहे आधीच जास्त पाणी घालायचं नाही थोडंसं पाण्याचा हात घेतलेला आहे व याला छान पसरून घेऊयात लागेल तसं थोडं थोडं पाणी घालायचं आहे एकदम जास्त ओलं करायचं नाही यामध्ये आता धान्य मिक्स करणार आहे थोडीशी माती पसरलेली आहे राहिलेल्यामध्ये धान्य मिक्स करायचं आहे सर्व धान्य नीट मिक्स करून घ्यायचं घरामध्ये जे तुमच्या उपलब्ध असेल ते पाच प्रकारचं धान्य तुम्ही यामध्ये घालू शकता आता यावर आपण पसरवणार आहोत नीट गोल आकारामध्ये पसरवून घ्यायचं आहे अशा पद्धतीने बसरवायचं की यावर जे आपण लोटकं ठेवणार आहे ते नीट बसलं पाहिजे यावर पाण्याचा थोडासा शितोडा मारायचा आहे लोटक्यामध्ये हे पाणी पूर्ण भरून घेतलेले आहे व यामध्ये आता लोटक बसवायचं आहे त्याचबरोबर आता खाऊची पाणी याच्यावर घालायचे आहेत सात किंवा नऊ पाणी घालायची कधीही किंवा पाच अशा पद्धतीने येते पाणी ठेवलेली आहेत काही जण येथे आंब्याची पाणीही वापरत असतील पण जास्तीत जास्त खाऊचीच पानं वापरतात याला यावर आता नारळ घालायचा आहे नीट नारळाला ठेवायचं आहे जे व्यवस्थित स्टेबल झालं पाहिजे हैदी कुंकू लावून याची पूजा करून घ्यायची आहे त्याचबरोबर तुम्ही या लोटक्याला सजवू शकता हार घालू शकता किंवा फुलं फुलांनी सजवू शकता किंवा काहीजण याला वेलवेट लावतात असं तुम्ही काहीही करू शकता किंवा याच्या गळ्यामध्ये तुम्ही माळ घालू शकता आपण पुढे थोडं सजवणार आहे इथे फुलं घातलेली आहेत साईडला जी माती आहे त्यामध्ये पाणी सतत मारायचं आहे आपण आठ दिवस याला ठेवतो आठ दिवस ही आपण यावर पाणी मारणार आहे येथे पाहू शकता रांगोळी काढलेली आहे त्याचबरोबर समई लावलेली आहे आपण घटस्थापनेची पूजा केलेली आहे खाऊच्या पानांची माळ घातलेली आहे पहिल्या दिवशी पाच खाऊच्या पानांची माळ घालायची असते त्यानंतर आपण फुलाची माळ दररोज घालतो येथे याच्या गळ्यामध्येही घातलेलं आहे व याला छान सजवलेलं आहे व याला आपण फुल घालूयात प्रत्येक दिवशी तुम्ही याला माळ घालायची आहे फुलाची करून पहिल्या दिवशी खाऊच्या पानाची माळ असते त्यानंतर दररोज फुलाची माळ करून घालायची आहे दररोज जर ही फुले शेपटत असतील तर ती काढायची आहेत दुसरी घालायची आहेत फक्त माळ आपण जी घालतो ती काढायची नाही पाचव्या किंवा सातव्या दिवशी कडाकची आपण माळ घालणार आहे हे तुम्ही तिसरा दिवस आहे पाहू शकता धान्य उगवलेलं आहे बऱ्यापैकी यावर पाणी मारत राहायचं नाहीतर पूर्णतः माती सुकू शकते व आपण या आठ दिवसात देवपूजा करत नाही ते पाहू शकता एक चौथा दिवस आहे व दररोज फुलाची माळ घातलेली आहे याचे दररोज पूजन करायचे नाही फक्त याला माळ घालायची आहे फुलाची धान्य बऱ्यापैकी उगवलेले आहे येते पाहू शकता एक पाचवा दिवस आहे धान्याची वाढ छान झालेली आहे ते सातवा दिवस आहे जबरदस्त दिसत आहे धान्य हो हा लास्टचा दिवस आहे म्हणजे खंडेनवमीचा दिवस आहे आता खंडेनवमी आहे आता आपण देवांची पूजा करणार आहे या दिवशी म्हणजे शस्त्रपूजन करून तेथे ते देवाची पूजा केली जाते कडाकणीची माळ बांधलेली आहे सातव्या दिवशी बांधलेली आहे कडाकणी कडाकणी कशी करायची माहिती नसेल तर तुम्ही रेसिपी चेक करू शकता आपल्या चॅनलवर ऑलरेडी आहे किंवा डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा पाहू शकता देवाराला आंब्याच्या पानाचं तोरणही मी लावलेलं ला आहे खंडेनवमी दिवशी देवांची आता पूजा करायची आहे ते ऊस ही बांधलेले आहेत देवाराला खंडे नवमीला ऊस बांधतात व आता देवांची आपण परत एक आठ दिवसानंतर जे घट स्थापना केलेल्या ले दिवशी पूजा केलेली होते तेथे शस्त्रपूजन घरामध्ये जे आपल्या शस्त्र असतात त्याची पूजा करून घ्यायची आहे आपण घरामध्ये जे ज्याचा वापर करतो त्या सर्वाची इथे पूजा करून घ्यायची आहे व इथे देवपूजा ही करायची आहे एका स्वच्छ कापडावर सर्व देव ठेवलेले आहेत या सर्वांना फुलं घालून घ्यायची आहेत त्याचबरोबर हादुंग लावायचं आहे शस्त्रपूजन करून झालेलं आहे तुम्ही जे शेतामध्ये शस्त्र वापरता तेही येथे पुजायचं आहे किंवा कामासाठी वापरता तेही येथे पुजायचं आहे त्या दिवशी शस्त्रांचा वापर करायचा नसतो खंडेनवमी दिवशी आपण हे शस्त्रपूजन करतो त्याचबरोबर त्याच्या दुसऱ्या दिवशी आपण सोनं वाटतो विजयादशमीचा तो दिवस असतो बेलाची पानं ही मी देवाला वाहिलेली आहे व सोनं त्याचबरोबर रानामध्ये ते सोनं सहजरित्या उपलब्ध होतं लोखंडाच्या वस्तू जास्तीत जास्त पुजलेल्या आहेत तेथे अशाच पद्धतीने विजयादशमीचा दिवस पार पडलेला आहे आता हा घट उचललेला आहे आपण याला नैवेद्य वगैरे दाखवून तो तसाच ठेवायचा व एकवीस तारखेला भूमिपूजन आहे त्या दिवशी शेतामध्ये जाऊन हा घट फुलला जातो व त्याला दही भाताचा व त्याचबरोबर धपाड्यांचा नैवेद्य दाखवला जातो कसा वाटला हा घटस्थापना ते भूमिपूजनपर्यंतचा व्हिडिओ सांगायला विसू नका अशाच नवनवीन व्हिडिओजसाठी सबस्क्राईब करा त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद